काय भानगड सार सकाळ धरून वाट बघायला लागले कसं पाहुणे येईन म्हणले का नाही आले?
अरे आताच फोन झाला येतो म्हणले होते पाच मिनिटात.
अरे येतो तरी कधी बारा वाजून गेलेत नुसतं येतो येतो चाललंय काय त्यांचं
आता मी तरी काय करणार? तिने सांगितलं थांब म्हणून पाच मिनिटात दुसरं तरी काय?
काय बाबा दुसऱ्याला वैताग आल्या वाट बघू बघू
तो त्या गाड्या वाजत्यात. रा- राम राम घालतो त्यांना जरा. आलेत तरी.
घर आहे का बरोबर आहे घर
हा, बरोबर आहे अण्णा काय आहे ना अण्णाचं ना हे रोजच असतंय बुळबुळ
आयला अण्णा आलेत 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 गाडीचा आवाज येतो
माझ्यापेक्षा अण्णाच नटत आहे जास्त
गाडीचा आवाज आला म्हणजे वाघ आलाय वा अण्णा म्हणजे आपला वाघ गेला का
का हो इतका उशीर केला आमच्या मागे याला
गाबड्या थांबायचं नाही का मी काढलाय तुला तू बापाला नाही शिकवायचं
बरं अण्णा इथं लोक दारात कशाला भांडणं आपलं चला आपलं आज तरी आज तरी धीराने घ्या अण्णा
कसं बोलतोय ते बघितलं का
अण्णाला ना माझं लगीन व्हावं का नाही वाटत काय कळतच नाही मला काय.
अरे झालं का चाललं तुमचं
एक तर पोरगे भेटत नाही इकून तिकून भेटली लावलाय उशीर
घरी न दारी तीच तुमचं अण्णा इथं काय लोकांच्या दारात भांडणं करायचे आता
लोकांच्या दारात भांडणं करायला आलो का बापाला नाही शिकवायचं मी तुझा बाप आहे तू माझा बाप आहे बापाला शिकवतोय तो
बरं जाऊ द्या बरोबर आता घ्या धीराने चला आपलं
तुमची रोजचीच बुळबुळ आहे इज्जत घाल ना माझ्या पाहुणे देखत माझं लगीन होणार लगीन होणार आहे आता.
अण्णा
गाबड्या येडाव नाही करायचं यांना लग्न जमलंच पाहिजे तुझं अन्नाची मान अशी खाली गेली तिथून सांगितलं नाही म्हणशील परत
चला चला अण्णा चला
या पाहुणं. राम राम.
राम राम
राम राम.
राम राम राम
जबऱ्या गप्पच म्हणलो होतो ना गप्पा घालायची नाही इथं.
बर बर
इज्जत घालायची नाही हो राम राम
राम राम.
या या या
बसा.
बसा जबरदेव बसा
पाहुणे काय अडचण प्रवासाला?
नाही छान प्रवास झाला झाला उशीर
लय उशीर केला याला. किती वेळ त्याला वाट बघतात आमच्या इथं?
हा ना. अरे जबरदेव काय करतो तू
अयो अण्णा नवरी कुठे आहे?
अगो बाय नवरदेव नेमकं कोणचा आहे?
हो पाहुणं नवरदेव कोणता आहे यातला?
नवरदेव होय हे नवरदेवाचे वडील आणि हे नवरदेव आमचा जबरदेव.
नवरदेवाचा बाप लयच तरुण दिसतोय.
लवकर लग्न झालं माझं
हा होय.
अण्णा तुम्ही पोरगी मला बघायला आलात.
तू गपरा म्हणलं ना
अगं जरा पाण्यान पाहुण्यांना.
अण्णा गोठाळा होतोय
काय घोळणं जबऱ्या गबस
अण्णा खरंच गोळ होतोय ती पोरीची आई आहे.
अयो
हा का
पोरीची आई आहे? पोरगी कसली असेल
अरे पोरगी येईन ना गडबड कशाला करता बसा तुम्ही मुलगी बी येईन
ए गाबड्या नीट बस ना
अण्णा मला पोरगी बघायची
हो बोला पोरीला
येते चहा घेऊन येते एक दोन मिनिटं
राणी चल ग.
जबऱ्या इथं येड्यावानी करू नको पोरगी आली ना शांत बस पटली तरी येड्यावानी करू नको हो
अण्णा आहे ना मी काय करू येड्यावानी?
नीट बघून घ्यायची
अगं बबो नुसता जाळत हे
जबऱ्या खाली बस घे जबरदेव चहा घे
जी तिच्या एक नंबर अण्णाला देत काय भानगड आहे
अरे देऊ दे आपलेच अण्णा आहे तू पिच्या होय जबरदस्त पोरगी पसंत आहे का तुला
बर हा, हा. कसला माल आहे खतरनाक
खरंच खरंच पसंत आहे
नाही
नीट बघा एकदा
पोरगी आवडली का
हा, एकच नंबर आहे
मुलाला बघून घ्या पसंत आहे कसं आहे
माझं काही नाही आई म्हणेन तसं.
होय मग कसं आहे
चांगले चांगले जमन मग.
जमतय ना
जमते जमते चांगलं आहे पोरग.
मग बेन कोणाचं आहे हे अण्णा पाटलाच आहे
अण्णा तसा बी तुमचा नाद करायचा नाही पण आता देण्या घेण्याचं बघितलं पाहिजे ना
देण्या घेणंच काय
विचारतो त्यांना देण्या घेण्याचं कसं करायचं
देण्या घेण्यास काय तवा पोरगी नक्षत्रावणी लग्न तुम्हाला करून घ्यावं लागेल
असं कसं या अण्णा पाटला चबूत म्हणजे यमाचा यबूत एक गाव दोन तुकडे अण्णा वाजविटांना जबऱ्या कसं ना
खन्ना खन्ना अण्णा जरा शांतीला घ्या आपण बघू ना पाहुण्यांना विचारू
काय असेल ते सोक्ष आता झालाच पाहिजे
लावू आपण लय टेन्शन नाही घेऊ
मला हीच पोरगी पाहिजे अण्णा
जबरदेव जरा शांतीला जरा पाहुणं कसं करायचं नेमकं
माझं काहीच म्हणणं नाही काय असेल ते पोरीची आई मावशी बघ ग.
यांच्या हातात आहे वय चला का साईडला मग
बोला बरं
काय असेल ते बोलून घ्या एकदाच
अण्णा माझा बी जमवा
जबऱ्या अण्णाचा नाद मध्ये गावात वाद एकदा जमलं की जमलंच म्हणायचं.
काय तुमच्या वादात चारताना मार
जबरा इकडे ये. काय काळजी नको करू अण्णा असल्यावर तुझं जमूनच येणार ती
पाहुणे बसा
मग जमतोय अण्णाचा मार चारतोय काय माहिती.
तर आपण यांना विचारू
हा तुम्हाला काय असेल ते विचारून घ्या.
आजी पोरगी किती शिकली
बीएड झाली ना मुलीची मुली शाळा झालेली भरपूर हा हा मुलं हा आ- मग आताच्या मुलीला सांगायची गरज नाही स्वयंपाकाची
लय शिकली म्हणायची स्वयंपाक येतो का तिला येतो ना? रानात काम करीन का आमचा जबरदेव आहे ना ह्यो निबारघट माणूस आहे.
राहणार नाही.
तुम्हाला हं.
दादा तुम्ही आधी अण्णाला बघा आधी अण्णाच काय मला खरं वाटत नाही
का रे
अण्णा चपलं जमून यायला बसलाय ते.
नाही काय अडचण विचार तुझं जमीन रे अण्णा टेन्शन घेऊ नको तू
मला तर काही लक्षण बरोबर दिसणार अण्णाची
सगळं तुमच्याकडेच आलं तुमची ते नाही दिसले
काय नशीबच फुटकं आहे माझं. गेलेत ते सोडून. तेव्हापासून मीच बघते मुलीचं आणि माझं सगळं.
आमच्या पण काय नशिबात लवकरच गेली मग आपलं कसं करायचं
गेली का? कसं करायचं?
हा मग कसं करायचं आमच्या जबरदेवाचं बी लग्न जमलं पाहिजे
जमू ना.
त्यांचं झालं खरं मग आमचं कसं काय करायचं
जमू तुमचं बिन काय.
मग जमलं म्हणून समजू काय
जमलं?
तुम्हाला काय काय फिकिरच करू नका मी आहे तवर एव्हा अण्णा पाटील लय खंबीर रे अण्णा पाटला सबूत म्हणजे यामाचा सबूत कसं एक गाव दोन तुकडे
खरंय.
मग जमन ना
जमन ना.
कसं आहे मला पण तुमच्या आधाराची गरज आहे आणि तुम्हाला पण आधाराची गरज आहेच आणि जबऱ्याचं आणि यांचं तर मग काय स्वतः स्वतःनीच लागलं मग धोतरण पायजाम्याला वेळ नाही लागायचा बाकी सगळे नाडी ढिल्लेच असते
जाऊ आपण थांब आधी होय पाहुणा तुम्हाला काय विचारायचे असलं तर घ्या की विचारून
बघ आई काय विचारत असेल तर.
मुलाचं शिक्षण किती झाले?
आपलं आहे ना आपल्याला आपल्या बापाने आठवीतूनच काढली आपल्या घरी काय कमी नाही आपल्या बापाने लय कमी लय आज्याने लय कमी लय आपल्याला दोन चार खंडी बकरी इथं घरी काय कमी नाही
नाही दिसतंय ना ते आम्हाला.
मुलाचं काय टेन्शन घेऊ नका आता अण्णा ती खुशीतच आल्यात गड्या अण्णाचा काय निर्णय होईल तो आपल्याला मान्य राहील
आता जमतंय मग
या अण्णा या
अण्णा
अण्णा बसा मग अण्णा कसं ठरलं तुमचं
आमचं ठरलंय काय
ठरलंय ठरलंय.
तुझा खटका सोडून टाकू चांगला मुहूर्त बघून उ- उडून देऊ बार मग काय
हा मग काय तर आता महिना दीड महिन्यात तर.
तुला तर माहिती अण्णा पाटला सबूत म्हणजे यमाचा यबूत एक गाव दोन तुकडे काय
अण्णा मग फिक्स झालं पाहिजे बरं का
जबऱ्या जुळलंय तुला म्हणलं ना बरं आता पाहुण्याचा निरोप घेऊ
हा मग काय तर अण्णा चला पाहुणा येऊ येतो आम्ही.
येऊ का
येऊ का येऊ तुम्ही बी या लवकर.